नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. रामचंद्र निश्चल आहेत. देवर्षी नारद भगवंताचे वर्णन करीतच राहिले. देवर्षी नारदांच्या या उत्तराने वाल्मिकींचे अंतःकरण अत्यंत मोहरून गेले. श्रीरामचंद्रांच्याबद्दल त्यांच्या अंतःकरणात मुळीच शंका नव्हती, पण काही लोक तशी विपरीत चर्चा करीत होते. आपल्या सद्गुरूंचे याबद्दल काय मत आहे हे महर्षी वाल्मिकींना जाणून घ्यायचे होते, म्हणून त्यांनी तो प्रश्न विचारला. उत्तर सांगूनच त्यांनी वाल्मिकींना संक्षिप्त रामचरित्रच ऐकवले. नारद हे भक्तीचे आचार्य आहेत. ते सतत समाजाचा उद्धारच करीत आले आहेत. या कार्यासाठी त्यांचा सर्वत्र संचार सुरू असतो. नारद उत्तम पत्रकार आहेत. प्रवासात सगळ्याच ठिकाणच्या बातम्या ते काढतात. त्यामुळे नारदांच्या उत्तराला एक प्रकारची अधिकृतता आहे. सीता त्यागाची नांदी. आपण पाहिले की महर्षी वाल्मिकींनी रामायण लिहिले त्यावेळी रावणाचा वध झालेला होता. अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांचे राज्य सुरू होते. राज्याभिषेकानंतर भगवान रामचंद्रांचे राजव्रत उत्तम रीतीने चालू असताना एके दिवशी महर्षी अष्टावक्रांचे आगमन होते. महर्षी अष्टावक्र मुनी अत्यंत श्रेष्ठ दर्जाचे ऋषी आहेत. भगवान रामचंद्रांनी त्यांचे स्वागत केले. त्यांच्या चरणांचे प्रक्षालन आणि पूजन केले. अष्टावक्रांनी रामचंद्रांना विचारले, रामा, राज्यकारभार ठीक चाललाय ना? प्रभू रामचंद्र म्हणाले, गुरुदेव, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करतोय. महर्षी अष्टावक्रांनी रामचंद्रांना भारतीय राज्यशास्त्रातील राजा प्रकृतिरंजनात ही संकल्पना सांगितली. राजा हा प्रजेचा उपभोगशून्य स्वामी आहे. जीवनामध्ये जो जितक्या महान पदावर असेल त्याने तितके अधिक नियम पाळावेत, अधिक उपभोगशून्य होत जावे. मी मोठा झालो म्हणजे चंगळ करण्याकरता मोठा झालोय असे नाही. जीवनात जसजसे मोठेपण यावे तसतसे मी अधिक संयमी होत जावे, हीच आपली परंपरा आहे. म्हणून जो जितक्या मोठ्या पदावरती तितके त्याचे जीवनाचे नियम कठोर. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे पथ्य आजीवन सांभाळले. म्हणून त्यांच्याबद्दल बोलत असताना श्री समर्थांसारख्या महान तपस्व्याने मोठ्या गौरवाने लिहिले, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. शिवछत्रपतींची ही स्तुती कोण करतोय तर ज्याने जीवनामध्ये कशाचीही तमा बाळगली नाही. अशा प्रकारचा एक सर्वसंग परित्यागी बैरागी. वस्तुतः एका प्रभुरामचंद्राखेरीज समर्थांनी जीवनामध्ये कधीही कुणाचीही स्तुती केलेली नाही. पण शिवछत्रपतींचे जीवन पाहिल्यावर त्यांच्या लक्षात आले की हा खरोखर परमतपस्वी आहे. कोणत्याही प्रकारची उपभोगबुद्धी छत्रपतींच्या जीवनात नाही, कारण त्यांचाही आदर्श भगवान रामचंद्र देत आहेत. आणि म्हणून महर्षी अष्टावक्रांनी रामचंद्रांना राजा प्रकृती रंजनात हे सूत्र सांगितले.
जो राजा आपल्या प्रजेला सर्वतोपरी सुखी ठेवतो तोच राजा चांगला होय. भगवान रामचंद्र अष्टावक्र मुनींना म्हणाले, गुरुदेव, मी माझ्या जीवनातील एकाही गोष्टीची पर्वा माझ्या प्रजेच्या मनापुढे करीत नाही. जीवनात अनेक गोष्टी आहेत, पण प्रजेपुढे त्या सर्वांना दुय्यम महत्त्व आहे. इतकेच काय, पण गुरुदेव, एखाद्या वेळी राज्यहितासाठी मला भगवती सीतेचा जरी त्याग करावा लागला तरी असा निर्णय घेताना मी मागे पुढे पाहणार नाही. प्रभूंचे शब्द आहेत. स्नेहम दयांच सौख्यच यदि वा जानकीमपि आराधनाय लोकानां मुंचतो नास्ति मे व्यथा. रामांचे शब्द कसे आहेत ते बघा. आराधनाय लोकानाम याचा अर्थ लोकांची आराधना करण्याकरता राम सिंहासनावरती बसले आहेत. केवळ मजा करण्याकरता सिंहासनावर नाही. आमच्या देशातील आदर्श राजा लोकांची आराधना करतो, तो लोकब्रह्मपरायण होतो. वस्तुतः आपल्याकडे जनता जनार्दन हा शब्द वापरून वापरून इतका गुळगुळीत करून टाकलाय की आपल्या राजकारणी मंडळींना जनतेमध्ये जनार्दन दिसतच नाही. पण बोलण्यापुरता मात्र हा शब्द वापरतात. भारतीय परंपरेनुसार राजाची भूमिका ही सेवकाची असते. रामाचे उत्तर ऐकून महर्षी अष्टावक्रांना फार फार आनंद झाला. त्यांनी प्रभू रामचंद्रांना मंगल आशीर्वाद दिले आणि ते निघून गेले. रामचंद्रांच्या मुखातून जणू काही सीतेचे भवितव्यच बोलत होते. अष्टावक्र ऋषी गेल्यावर भगवान रामचंद्र आपल्या महालात आले. भगवती जानकी त्यावेळी घरात नव्हती. भगवती जानकी एका चित्रप्रदर्शन पाहायला गेली होती. प्रभू रामचंद्रांच्या राज्याभिषेकानंतर एका चित्रकाराने भगवंतांच्या जीवनावरती अनेक चित्र काढली होती. त्या सर्व चित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आलेले होते. ही चित्रावली बघण्याकरता भगवती जानकीला खास आमंत्रण आहे आणि म्हणून जानकी चित्रप्रदर्शन पाहायला गेली होती. भगवती जानकीला दिवस गेलेले आहेत. ती 8 महिन्यांची गर्भवती आहे. चित्रप्रदर्शन बघत असताना प्रत्येक चित्रापुढे थोडा वेळ थांबावे लागते, सगळीकडे चालावे लागते, यामुळे ती थकलेली आहे. चित्रप्रदर्शन पाहून भगवती घरी येते. जेव्हा आपण भूतकाळातील काही चित्र किंवा आपलेच छायाचित्र पाहतो तेव्हा आपले मन त्या वातावरणात जाते. उदाहरणार्थ, आपल्या लग्नाचा अल्बम बघत असताना एखाद्या समारंभाचा अल्बम पाहताना आपले मनही त्या वातावरणात जाते. भगवती जानकीचे मन देखील भूतकाळाच्या स्मृतीमध्ये रंगून गेले. थकून घरी आल्यावर विश्रांतीकरता भगवती पहुडली आहे. त्यावेळी रामचंद्र तिथे आले. दोघे जण एकमेकांशी बोलत बसले. त्यावेळी भगवंतांनी जानकीला विचारले, जानकी, मी असे ऐकले गर्भवती अवस्थेत बायकांना काही डोहाळे लागतात.
तुझ्या मनात तशी काही इच्छा असेल तर तू मला सांग, म्हणजे मला ती पूर्ण करता येईल. आपल्या संस्कृतीत डोहाळे ही कल्पना आहे. त्या गर्भाच्या इच्छा जशा असतील तशा प्रकारचे डोहाळे स्त्रियांना लागतात. रामचंद्रांच्या तिन्ही माता अयोध्येमध्ये नाहीत. त्या सगळ्याजणी अंगदेशात गेल्या आहेत. महाराज दशरथांना शांता नावाची एक कन्या होती. शैशव अवस्थेत ती रोमपाद राजांना दत्तक दिली गेली. नंतर तिचे लग्न महर्षी ऋष्यशृंग यांच्याशी झाले. त्या ऋष्यशृंगांनी अंगदेशात एक यज्ञ आयोजित केला आहे. आपल्या लेकीच्या घरी यज्ञ आहे म्हणून तिन्ही माता अंगदेशात गेल्या आहेत. भगवती जानकीला 8वा महिना असल्याने तिला त्याबरोबर त्यांनी नेले नाही. तेव्हा तीनही माता घरी नाहीत म्हणून भगवान जानकीला डोहाळे विचारतात. हेतू हा की तिची खाण्यापिण्याची, वस्त्रालंकाराची इच्छा असल्यास पूर्ण करावी. भगवती जानकी म्हणाली, नाथ, आज मी चित्रप्रदर्शन पाहायला गेले. ते बघत असताना माझ्या मनात आले की पुन्हा पुन्हा तपोवनाचे विचार का येऊ लागलेत. मला असे वाटते थोडे दिवस तरी रम्य तपोवनात जाऊन यावे. 14 वर्ष आपण वनवासात होतो, वृक्षवल्लींच्या सहवासात होतो. तपोवनातील सृष्टी सौंदर्यामध्ये आपला बराच काळ गेला. त्यामुळे अयोध्येसारख्या शहरात, त्यातल्या त्यात राजमहालात मला थोडासा प्रतिबंध वाटतो. थोडे मोकळे व्हावे, वनात फिरून यावे असे वाटते. तुम्ही थोडासा वेळ काढा, रम्य तपोवने बघावी, गंगामातेचे स्नान करावे. आपण जेव्हा वनात गेलो तेव्हा मी वनवासिनी होते. अनेक ऋषीपत्नींशी माझी ओळख झाली होती, पण वनवासिनी असल्यामुळे मला त्यांची सेवा करता आली नाही. तेव्हा नाथ, मला असे वाटते की वस्त्रालंकार उत्तमोत्तम उपहार घेऊन वनात जावे आणि ऋषीपत्नींना आणि ऋषींना प्रणाम करावा. आपल्या वंशाच्या उत्तराधिकाऱ्याकरता त्यांच्या भाग्योदयासाठी आपण आशीर्वाद घ्यावे. अयोध्येमध्ये सीतेबद्दलचे जनमत. भगवान राम हे सारे ऐकत आहेत. उद्या सकाळी आपण यासाठी काहीतरी व्यवस्था करू, असे ते म्हणाले. थकलेली सीता बोलता बोलता झोपली. प्रभू रामचंद्र आपल्या अभ्यासिकेत काही वाचन करीत आहेत. त्या रात्रीच्या वेळी रामांनी एक अंतःपुराचारी दूताला पाहिले. हा गुप्तचर सर्व हेरांमध्ये महत्त्वाचा हेर. तो रामाचा सखाही आहे. त्याला राजाला भेटायला वाटेल तेव्हा अनुमती असते. म्हणून काही हेरांना राजाला केव्हाही भेटायला परवानगी असते. अशा एका अंतःपुरचारी गुप्तहेराने प्रभू रामचंद्रांना भेटण्याची इच्छा दर्शविली. त्याचे नाव भद्र आहे. काहीतरी अत्यंत महत्त्वाची बातमी आणली असली पाहिजे असे गृहीत धरून भगवान भद्राला भेटण्यास अनुमती देतात. अशा गुप्तचराशी एकांतात चर्चा करायची असते. भगवंतांनी त्यांना आपल्या खाजगी दालनात नेले. भद्र नुसता हात जोडून उभा आहे, बोलत काहीच नाही. एकदा श्रीरामांच्याकडे पाहतो, पुन्हा खाली पाहतो. प्रभूंनी पाहिले त्याच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या आहेत. भगवंत म्हणाले, अरे भद्रा, काही बोल ना.
काही बातमी सांगावयास आलाय ना, मग बोलत का नाहीस? डोळे पुसत भद्राने हुंदका दिला. भगवंतांच्या लक्षात आले, बातमी काहीतरी गंभीर आहे आणि म्हणून भद्राला बोलायचे धाडस होत नाहीये. भगवंतांनी त्यांना अभय दिले, काहीही बातमी असली तरी सांगायला घाबरू नको. तरीही भद्र बोलेना. मग प्रभूंनी स्वतःच विचारले, तू माझ्याबद्दल काही ऐकलंयस? माझ्याबद्दल बोलताना संकोच होतोय का? नकारार्थी मान हलवली. प्रभूंनी विचारले, मग भरताबद्दल काही ऐकलेस का? त्यांनी पुन्हा नकारार्थी मान हलवली. प्रभू विचारतात, तू लक्ष्मण, शत्रुघ्न यांच्याबद्दल काही ऐकलंयस? तरी पुन्हा त्याने मान हलवली. मग भगवंतांनी विचारले, तू जानकीबद्दल काही ऐकलेस का? भद्र काही बोलेना. त्याच्या नेत्रातून अश्रूंच्या धारा लागल्यात. भगवंतांनी त्याला प्रेमाने जवळ बोलावले. भिवू नकोस, जे काही ऐकलं असेल ते सांग. आपल्या तुटक शब्दात जुळवाजुळव करीत भद्राने भगवती जानकीबद्दल अयोध्येमध्ये चाललेली चर्चा भगवंतापुढे निवेदित केली. एखाद्या पर्यटाचा उल्लेख वाल्मिकी रामायणात नाही. रामायणात असे स्पष्ट सांगण्यात आले आहे की अयोध्येच्या प्रत्येक चौकात ही चर्चा आहे. अयोध्येच्या घराघरातून ही चर्चा आहे. श्रीरामाच्या मित्रमंडळीत चर्चा आहे. अयोध्येतील प्रत्येक सभेत हेच कुजबुजत आहेत लोक. एकंदर जनमताचा कानोसा घेता लोकांचे मत असे दिसते की अयोध्येच्या या अत्यंत पवित्र परंपरागत राजसिंहासनावरती राज्याभिषेक समयी भगवंतांनी जानकी मातेला कसे बसवले? दुर्दांत रावणाकडे वर्षभर राहिलेली जानकी अयोध्येच्या सिंहासनावर नाही बसू शकत. एखाद्या पर्यटाचे मत असते तर ते कसे दुरुस्त करावे हे भगवंताला कळते, पण ही चर्चा म्हणजे अवघ्या अयोध्यावासियांतील अंतःकरणातील ती भावना आहे हे भगवंतांनी ओळखले. ते भद्राला गंभीर मुद्रेने म्हणाले, तुझे काम झाले आहे, आता तू जाऊ शकतोस. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.